आपण आज Commerce म्हणजेच वाणिज्य हा शब्द दररोज ऐकतो, पण तुम्ही कधी विचार केला आहे का, हा शब्द नेमका कुठून आला? वाणिज्य म्हणजे फक्त खरेदी विक्री नव्हे, तर लोकांमधील देणे घेणे, एकमेकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठीचा संबंध. पण Commerce हा शब्द इतिहासाच्या गर्भात खोल रुजलेला आहे. Commerce हा शब्द लॅटिन भाषेतील Com-mercium या शब्दापासून तयार झाला आहे. याचा अर्थ एकत्र व्यापार करणे. Com म्हणजे एकत्र आणि Merx म्हणजे माल किंवा वस्तू. म्हणजेच Com-mercium म्हणजे वस्तूंची देवाणघेवाण एकत्रितपणे करणे होय. इ.स. 1066 मध्ये Norman Conquest झाल्यानंतर इंग्लंडमध्ये फ्रेंच भाषेचा प्रभाव वाढला. त्या काळात अनेक फ्रेंच शब्द इंग्रजी भाषेत आले. त्यात Commerce हाही शब्द होता. त्या दिवसापासून Commerce हा शब्द इंग्रजीत रूढ झाला आणि आज आपण त्याचाच वापर करतो. Commerce म्हणजे ट्रेड. सुरुवातीला मानव वस्तूंची देवाणघेवाण वस्तुविनिमय पद्धतीने करत असे. नंतर आले पणनाणी, म्हणजे धातूपासून बनवलेली ठप्पा असलेली नाणी. ही नाणी म्हणजेच व्यापारातील पहिली चलनव्यवस्था होय. काळ पुढे सरकला आणि व्यापार बदलला. उद्योग, बाजारपेठा, बँका आणि अखेर डिजिटल वाणिज्य. आज आपण UPI, Paytm, Amazon सारख्या माध्यमातून एका क्लिकवर जगभर खरेदी विक्री करू शकतो. म्हणूनच Commerce हा शब्द फक्त भाषेचा भाग नाही, तर मानवाच्या प्रगतीचा, संस्कृतीचा आणि संबंधांचा आरसा आहे.